भारताच्या लोकशाही व्यवस्थेत निवडणूक प्रक्रिया ही केवळ मतदानापुरती मर्यादित नसून ती पारदर्शकता, विश्वास आणि जनतेच्या सहभागाची खरी परीक्षा असते. मतदारांना मतदानाच्या वेळी सोय व्हावी आणि कोणत्याही प्रकारचा संभ्रम राहू नये या उद्देशाने निवडणूक आयोग सातत्याने नवे बदल राबवत असतो. याच धर्तीवर आता आयोगानं एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. येत्या बिहार विधानसभा निवडणुकीपासून ई व्ही एमच्या बॅलेट पेपरवर उमेदवारांचे रंगीत फोटो छापले जाणार आहेत. याआधी हे फोटो केवळ कृष्णधवल स्वरूपात असायचे, मात्र आता मतदारांना प्रत्येक उमेदवाराचा स्पष्ट आणि ओळखण्याजोगा रंगीत चेहरा दिसणार आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. नवीन मार्गदर्शक सूचनांनुसार उमेदवाराचा फोटो बॅलेट पेपरवर तीन चतुर्थांश जागा व्यापेल, म्हणजेच उमेदवाराचा चेहरा ठळकपणे दिसेल आणि मतदारांना योग्य उमेदवार ओळखण्यात अजिबात अडचण येणार नाही. ही सुविधा विशेषतः ग्रामीण भागातील मतदारांसाठी उपयुक्त ठरणार आहे, कारण अनेकदा उमेदवारांची नावं वाचताना गोंधळ होतो किंवा एकसारखी नावं असल्यास मतदार संभ्रमात पडतात. मात्र रंगीत फोटोमुळे हा गोंधळ टळणार आहे. याशिवाय निवडणूक आयोगाने इतर काही महत्त्वाचे बदल देखील केलेत. सर्व उमेदवारांची नावे आणि नोटा या पर्यायाची नोंद एकाच फॉन्ट आणि फॉन्ट साईजमध्ये करण्यात येणार आहे. त्यामुळे बॅलेट पेपरवरील नावं स्पष्ट दिसतील आणि कोणताही गोंधळ निर्माण होणार नाही. तसेच उमेदवार व नोटा यांच्या क्रमांकांना अधिक ठळकपणे छापलं जाणार आहे, ज्यामुळे मतदान करताना मतदारांना योग्य पर्याय निवडणं सोपं होईल. फक्त स्वरूपातच नव्हे तर कागदाच्या गुणवत्तेतही सुधारणा केली गेली आहे. ईव्हीएम बॅलेट पेपरसाठी सत्तर जी एस एम वजनाचा कागद वापरला जाणार असून विधानसभा निवडणुकांसाठी गुलाबी रंगाच्या विशेष कागदाची निवड करण्यात आली आहे. या माध्यमातून निवडणुकीला एकसंध आणि वेगळं रूप मिळेल. बिहार विधानसभा निवडणुकीपासून सुरू होणारे हे बदल पुढे देशभरातील सर्व निवडणुकांमध्ये लागू केले जातील. त्यामुळे भारतातील निवडणूक प्रक्रियेचा दर्जा उंचावेल आणि अधिक विश्वासार्हता निर्माण होईल असा आयोगाचा विश्वास आहे. आजच्या काळात निवडणूक प्रक्रियेवर अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. कधी मशीनबाबत शंका व्यक्त केली जाते तर कधी निकालांबाबत वाद निर्माण होतो. अशा परिस्थितीत आयोगाने केलेले हे बदल मतदारांचा विश्वास परत मिळवण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. उमेदवारांचे रंगीत चेहरे, स्पष्ट क्रमांक, एकसारखी अक्षरं आणि दर्जेदार कागद या सर्व उपक्रमांमुळे निवडणुकीतील पारदर्शकता आणखी वाढेल. लोकशाहीच्या सुदृढीकरणासाठी निवडणूक आयोगाचा हा पुढाकार निश्चितच स्वागतार्ह ठरेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.